सगळ्यांना हाय. तर आजचा ब्लॉगची सुरुवात आपण संध्याकाळपासून करणार आहोत. तर संध्याकाळचे वाजले आहेत 6. हे पहा, तर 6 वाजले आणि 6 वाजता आम्ही दोघी मायलेकी खूप दिवसांनी चाललो आहोत गार्डनला. Khushi, say hi to all.
Hi.
हे बघा, आता मी आले आहे गार्डनमध्ये. आमच्या जिम जवळचं गार्डन आहे. आमच्या जिम जवळचे गार्डन. इथे खूप मुलं येतात खेळायला. मुलांना आता सुट्टी पडलेली आहे, त्यामुळे इथे खूप गर्दी आहे गार्डन. हे आहे आमच्या नाक्यावरचं गार्डन. याच गार्डनमध्ये ना घरगुती गणपती विसर्जन पण करायला येतात. आज हे गार्डन आपण पूर्ण पाहूया कसे आहे ते.
जरा तू जरा सोच मत.
इकडे जिम पण खेळायला आहे गार्डनमध्ये. मोठ्ठच्या मोठं गार्डन आहे. आणि इथे सकाळी सकाळी खरे गावातले सर्व नागरिक इकडे वॉकला येतात, मॉर्निंग वॉकला. आणि याच ठिकाणी आहे ना योगा पण करतात इथे वरती या स्टेजवर. इकडे खेळायला, इकडे पण आहे गार्डन.
तो म्हणाला होता एप्रिलमध्ये देऊ, म्हणजे जवळजवळ झाला.
ह्या तलावामध्ये घरगुती गणेश विसर्जन होतात. मोठाच्या मोठा तलाव. पावसाळ्यामध्ये ना पाणी पार इथपर्यंत येते पावसाळ्यात. आता इथले या तलावातले पाणी कमी झाले, पण पावसाळ्यात खूप पाणी येते. आधी इथे बोटिंग पण करायचे. हे बघा बोटी, हे बघा इथे बोटी आहे, ते बोटिंग पण करतात.
आई पास्ता दाखव लवकर.
इकडे बोटिंग करतात. तलाव खूप खोल आहे. घरगुती गणेश विसर्जन तलावात करतात गणेशोत्सवात.
फिश खाई.
मासे.
हे बघा फिश टँक पण आहे इथे.
वारले मासे आहेत ना, लय मासे आले बा, मोठा आले मासे आले.
<laughs>
नवीन मासे वा, वारले आता मासे.
हा, मोठे झालेत ना मासे आता.
ते मध्ये मध्ये कसं येऊन
आणि इथे गार्डन मध्येच मंदिर पण आहे, गणपती मंदिर.
मोठं नाही घेतलं.
ते बघा तिथे बदक, बदक आहेत, बदक दिसले का? बदक, बदक आहेत. ते बघा बदक, बदक पण आहे. 3 बदक इथे आहेत आणि तो पण पिंजरा आहे ना, हा बघा हा पिंजरा, या पिंजऱ्यामध्ये 2 बदक आहेत.
वाघ आहे, वाघ आहे.
अजून तिकडे 2 बदक, अजून 2 बदक आहेत तिकडे. म्हणजे असे टोटल 5 बदक आहेत या तलावात.
कावळ्या दोन पाय आहेत,
याच तलावात गणेश विसर्जन पण होतात.
काय मग काय आहे का चोच
खूप मोठे असे हे गार्डन आहे.
कावळ्याला? कावळ्याला पाय आहे ना. मासे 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 पकडणारा मासे नको.
मासे पकडले गाडी.
ते बोटिंग पण होते.
एवढे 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 लोटं गाडी नाही.
हे बघा, हे ते तीन बदक होते. हे जवळून घ्यायचा प्रयत्न केलाय व्हिडिओ.
इसके लिए भाड़ा हुआ देखो, ये उसके लिए ये सब बना रखा है, ये बना रखा है, उधर बना रखा है। यहाँ पुलिस कैंप रहता है, है ना? ते पण शूटिंग करते, ब्लॉगिंग करते.
तर सगळीकडे.
चल, ते पण तेच करणार. चालेल. नाही. अर्धा अर्धा 10-15 मिनिट.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.